कसे आहात सगळे? मजेतच असतात सगळे. बस तेल लावते केसांना. कधी तेल लावायचं, कधी 8 दिवसांनी लावायचं, कधी 4 दिवसांनी लावायचं. केस एवढे पातळ झाले तर टायमाला तेल लावत नाही तर. हा, मी तेलाला डोक्याला ना नारळ तेलच लावते, दुसरं काहीच लावत नाही. आज किती वर्षापासून नारळ तेलाच्यावर दुसरं काही लावत नाही. आणि वाटिका शॅम्पूने केस धुते, ते पण कधी धुते, कधी 4 दिवसांनी, 2 दिवसांनी. केस धुवायला पण कंटाळा पण येतो, वेळ पण भेटत नाही. ते केसाची असे निगा राखायला जमा जमा नाही मला असं झालं. कधी कधी 2-2 दिवस डोक्याला फणी लागत नाही. चांगले व्यवस्थित तेल लावलं, व्यवस्थित विंचरले तर केस अजून व्यवस्थित होते. पण काय करणार मग. दादा, चादर सगळी जमा झाली बाळा. संध्याकाळी तेल लावून झोपलं ना एकदम शांत झोप येते. आणि संध्याकाळचंच तेल लावते, दिवसा कधी तेल लावत नाही. झोपताना तेल लावून झोपते. रात्रभर केसांमध्ये तेल पण मुरतं ना, शांतपणे एकदम. म्हणून संध्याकाळी झोपतानाच तेल लावते. पहिल्यापासनं सकाळी एकदा केस धुतले ना सकाळी, त्याच्यानंतर तेल नाही लावत मग 4 दिवस, 4 दिवसांनी 5 दिवसांनी तेल लावते. पण जास्त तेल लावते भरपूर, थोडंसं नाही लावत, जास्त तेल लावायचं, एकदम जास्त तेल लावायचं. थोडीशी तेल लावता लावता केसांची ना थोडीशी मालिश करायची. प्रत्येक पूर्ण केसाला तेल लागलं पाहिजे. असं नाही की इथं डोक्यालाच तेल लावायचं, असं नाही, केसांना पण तेल लावायचं आणि केसांची मालिश करायची. मग केस जरा व्यवस्थित राहतात. मी तशीच करते.